अल्पवयीन मुलीच्या विक्रीच्या धक्क्याने हरिविठ्ठल नगरातील पित्याची आत्महत्या. रामानंदनगर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद. अल्पवयीन मुलीची विक्री करून तिचे जबरदस्तीने लग्न लावल्याचा धक्का आणि कोल्हापूर येथील आरोपीकडून जीवे मारण्याच्या धमक्या यामुळे त्रस्त झालेल्या हरिविठ्ठल नगरातील पित्याने राहत्या घरात दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना रविवारी एकोणतीस जून रोजी सकाळी सहा वाजता समोर आली. या आत्महत्येमुळे मुलीच्या अपहरणाचा, विक्रीचा आणि लग्नाचा प्रकार समोर आला आहे. रामानंदनगर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार जळगावातील काही महिलांनी रोजगाराचे आमिष दाखवून अल्पवयीन मुलीला नाशिक येथे नेले. त्यानंतर तिला अडीच लाख रुपये रोख आणि दागिने देऊन कोल्हापूर येथील काही लोकांना विकून टाकले. इतकेच नव्हे तर अल्पवयीन मुलीचे जबरदस्तीने लग्न लावून देण्यात आले आणि या काळात ती पाच महिन्याची गर्भवती देखील झाली. धक्कादायक म्हणजे तिच्या गर्भपातही करण्यात आल्याचे कुटुंबियांनी सांगितले. या सर्व प्रकाराला कंटाळून अल्पवयीन मुलगी कशीबशी घरी पळून आली आणि तिने आपल्या कुटुंबाला आपबीती सांगितली. हे ऐकून कुटुंबियांना मोठा धक्का बसला. हा गंभीर प्रकरणी कुटुंबियांनी गेल्या आठ दिवसांपासून रामानंदनगर पोलीस ठाण्यात तसेच पोलीस अधीक्षक कार्यालयात तक्रार देण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला नाही, असा आरोप कुटुंबियांनी केला आहे. दुसरीकडे मुलीला विकत घेणारे आणि तिच्याशी लग्न करणारे कोल्हापूर येथील आठ ते दहा जण मुलीला परत पाठवा, आमचे पैसे परत द्या अशी मागणी करत जीवे मारण्याच्या धमक्या देत होते. एका बाजूला मुलीसोबत घडलेला अमानुष प्रकार, त्यात आरोपीकडून येणाऱ्या धमक्या आणि दुसऱ्या बाजूला पोलिसांकडून तक्रार दाखल करून घेतली जात नसल्याने या सर्व त्रासाला कंटाळून मुलीच्या पित्याने आत्महत्या केल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. या प्रकरणात जोपर्यंत गुन्हा दाखल होऊन आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा कुटुंबियांनी घेतला. रोजगाराच्या नावाखाली अल्पवयीन मुलीची विक्री आणि लग्न लावणे हे मोठे रॅकेट असून या प्रकरणाचा सीबीआय चौकशी करावी अशा मागणीही नातेवाईकांनी केली आहे.
Okay, stand by. थांबा, रोल.
दादा, नेमकं काय प्रकरण आहे नेमकं हे?
हा जो माझा मित्र होता, हा माझा हा जो व्यक्ती वारलेला, हा याचा विषय असा आहे, याच्या मुल याची मुलगी जी आहे, काहीतरी महिला होत्या सहा सात महिना पहिले, त्या सहा सात महिला तिने तिला की नाही कामानिमित्त बाहेर घेऊन गेले. ते कुठं नेलं ते आम्हाला काही माहिती नाही. सहा सात महिन्यानंतर आता आम्हाला कळलं ती तेव्हा की नाही अल्पवयीन होती, ती साडेसतरा वर्षाची होती. त्याच्यानंतर तिला की नाही घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर आता आम्हाला की नाही पाच सहा दिवसा पहिले असं माहिती पडलं की आमच्या घरी लोक आले, म्हणजे माझ्या मित्राच्या घरी लोक आले काहीतरी, की त्यांनी सांगितलं की ती जी मुलगी आहे ती कुठं आहे. मग यांनी सांगितलं की कामाला गेलेली माझ्या मित्रांनी, तो आता ज्याने सुसाईड केलेलं आहे तो, मग ती कामाला गेलेली आहे. मग ते म्हणे कसं काय कामाला गेलेली आहे, तुमच्या मुलीला की नाही म्हणे आम्ही विकत घेतलेलं आहे. तेव्हा माझ्या मित्राला सुद्धा शॉक लागला. मग मी तिथे गेलो, मी तिथं माहिती घेतली. ते लोक सांगत होते की तुमच्या मुलीला आम्ही की नाही पावणे दोन लाख रुपयामध्ये विकत घेतलेली आहे आणि तिचं लग्न लावलेलं आहे. तर आम्हाला माझ्या मित्राला धक्का लागला आणि मलाही धक्का लागला. मग त्याच्यानंतर त्यांनी की नाही शिव्याळ केली त्यांना, मग ते चालले गेले. मग आम्ही की त्याच्यानंतर रामानंद पोलीस स्टेशनला चार ते पाच वेळा चक्कर मारले. त्याच्यानंतर आम्ही तिथं गेले, एस पी साहेबांना भेटले, डेप्युटी साहेबांना, संदीप गावित साहेबांना, त्यांनाही घटनाक्रम सांगितला. ते म्हणे तुम्ही जे सांगताय ते सर्व चुकीचं आहे. तर हे जे मला वाटतंय ही जी घटना ही खूप मोठं रॉकेट रॅकेट असू शकतं त्याच्यामध्ये आणि याची सखोल
परत
मुली विकायचा
चौकशी व्हायला पाहिजे.
कोणाच्या मार्फत झाली पाहिजे चौकशी?
मुली विकायचं रॅकेट.
पहिली चौकशी आपले रामानंदचे साहेब आहे, पी I साहेब, हो, पोलिसांची
त्यांची झाली पोलिसांनी. या घटनेचा सीबीआयच्या माध्यमातून तपास करावा असं वाटतं का तुम्हाला? कारण पोलिसांनी तुमची तक्रार घेतली.
सी बी आयच्या मा माध्यमातून आहे ना चौकशी व्हायला हवी. याची सखोल चौकशी जर झाली तर की नाही याच्या पहिले जर आता ही जी घटना आमच्या इथं घडलेली घरामध्ये, माझ्या मित्राच्या घरात घडलेली आहे, तर असे पै आता जर हे जे रॅकेट पण असू शकतं, कारण याच्या पहिले भरपूर मुली जाऊही शकता, कोणी तक्रार दिलेली नसेल, आलेलं नसेल इज्जतीच्या नात्याने, काही घाबरता कोणी, तर की नाही याची जर चौकशी केली तर आपल्याला की नाही तथ्य समजू शकतं पुढचं काय चालू आहे काय नाही.
अनेक गोष्टी
त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे, सी बी आयमार्फत चौकशी व्हायला पाहिजे.
कसलं रॅकेट वाटतं आपल्याला?
तुमचं नाव?
कसलं रॅकेट?
हे रॅकेट मला असं वाटतंय आता ह्या ज्या महिला आहे हे की नाही घेऊन गेलेले आहे तिला, आता तसं भरपूर मुलींना की नाही घेऊन गेले असतील ते कामानिमित्त बाहेरगावी आणि त्यांचं परस्पर लग्न लावून दिलं असेल, विकून दिलं असेल, हे मला असं वाटतंय घटना.
नाव तुमचं?
माझं नाव ईश्वर तायडे.